किती सुंदर कलर आहे पहा इरकलमध्ये. पासून
प्युअर आहे, आर्ट नाही आहे, नारायणपेठ प्युअर सिल्क मधला आहे.
प्युअर सेल्फमध्ये किती सुंदर आहे पहा. ब्लॅक मंगळागौर आहे, त्याच्यासाठी बऱ्याच जणी माझ्या मैत्रिणी.
तुम्हाला 1000 1100 ते रेंज मधले प्राइस
छान छोटं छोटं असं सोरस्की वर्क आहे. जर इथे नऊवारी साडी घेतोय तर आपल्याला इथे शिवूनही मिळेल.
आहे. एकदम फॅन्सी और डिसेंट कलर आहे.
वाव,
तुम्हाला प्युअर आहे silk.
Pure silk आहे.
Yes yes, pure silk आहे.
नमस्कार, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva पुन्हा एकदा तुम्हाला घेऊन आलेली आहे दादर हिंदमाता येथे. इथे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे बऱ्याच शॉपमध्ये सेल सुरू आहे. त्यापैकी अजून एक शॉप आहे, त्या शॉपमध्ये मी आज तुम्हाला घेऊन आली आहे. त्या शॉपचं जे ह्या शॉपमध्ये आपण खास व्हिडिओ करतोय.
वलकल NX.
आपल्याला कुठल्या कुठल्या प्रकारच्या साड्या पाहणार आहोत आपण ह्या व्हिडिओद्वारे, त्या मी तुम्हाला सांगते. Bridal lehenga, Banarasi शालू, Kanjeevaram silk, Paithani silk, Peshwai silk, Narayan silk, Patola silk, Gadwal silk, सिल्कच्या तर कलेक्शन आहे. त्याशिवाय प्रिंटेड साड्या आहे, सहावारी आहे, नऊवारी आहे, सर्व प्रकारच्या साड्या आपल्याला इथे मिळतील. त्याशिवाय जर आपण नऊवारी साडी घेतोय तर ती आपल्याला इथे शिवूनही मिळणार आहे. शॉप आहे दादर हिंदमाता येथे. माझ्या बाजूलाच तुम्ही बोर्ड बघताय, दादासाहेब फाळके बोर्ड आहे. अगदी त्याच्या समोरच असलेले हे शॉप आहे, जे शॉप आहे वलकल NX. आणि इथे आपल्याला ज्या साड्या आहेत त्याच्यावरती आपल्याला 10 to 50% डिस्काउंट आहे. आणि जे ब्रायडल वेडिंगसाठी स्पेशल सर्व काही साड्या आहेत, लेंगे आहेत, त्याच्यावर आपल्याला 20 to 50% डिस्काउंट आहे. तर मी जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला दाखवते. त्याचं कारण पण असं आहे, आता आपले एक एक करून सण सुरू होतात आहे. जसं श्रावण महिना पण आपला येतोय. श्रावण महिन्यासाठी बऱ्याच ठिकाणी आहे ना आपल्याकडे मंगळागौर असते, तर मंगळागौरसाठी पण इथे बल्कमध्येही आपल्याला साड्या घेता येतील, त्याही मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि बरेच फेस्टिवल येतात आहे. शॉपचा जो टायमिंग आहे 11 ते 9, मंडेला हे शॉप क्लोज राहील. तर मला असं वाटतं आता तुम्ही साड्या बघण्यासाठी एक्सायटेड असाल, तर आपण आज जाऊया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. इथे बऱ्याच साड्या आता आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्याबरोबर प्रकाश आहेत. प्रकाश, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आता तुमच्या साड्यांची जी स्पेशालिटी आहे ती आम्हाला आमच्या व्हिडिओद्वारे दाखवा.
नमस्ते, आप हमारे दादर शॉप है वलकल NX करके. आपल्याकडे सर्व साड्या होलसेलमध्ये भेटणार और तुम्हाला भरपूर व्हेरायटी बघायला भेटणार. हे सर्व साऊथ ब्रॉकेट साऊथ सिल्कमधली फॅन्सी साड्या आहे आपल्याकडे और एकदम फुल फुल कलर आहे याच्यामध्ये, चांगले कलर पण आहे, डिझाईन पण आहे.
अरे वा, खूप छान कलर आहेत. हां
100 पाहिजे 100 पण तुम्हाला भेटणार, सर्व होलसेल रेंजमध्ये भेटणार.
हां, याची प्राइस रेंज काय?
ह्या बघा, हे 250 पासून स्टार्ट आहे आपला. और नवीन प्रिंट आली आहे, असं सर्व बघा तुम्ही, फॅन्सी प्रिंट आहे और नवीन प्रिंट आहे, नवीन और नवीन लुक आहे. सर्व एकदम कमी रेंजमध्ये चांगले प्रकार और नवीन डिझाईन आहे. हे 400 रुपयापासून आपल्याकडे सर्व फॅन्सी और डिसेंट तुम्हाला व्हेरायटी भेटणार.
400 रुपयापासून आपल्याला मिळणार आहेत. इथेही सुंदर साड्या आहेत काठापदरामध्ये, बरेच कलर आहे. आणि मला ह्या साड्यांचं एक वैशिष्ट्य आवडलं, ही जी आहे एक सेल्फमध्ये किती सुंदर आहे पहा, ब्लॅकमध्ये सेल्फ आणि हे कॉन्ट्रास्टमध्ये, आणि कॉन्ट्रास्टमध्ये ही बरेच कलर्स आहे आपण इथे पाहतोय. ह्याची प्राइस रेंज काय आहे?
हा तुम्हाला 500 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
अच्छा.
एक एक नया लुक और भी आया हुआ है, लीलन का लुक है, एकदम कॉन्ट्रास्ट इसका ब्लाउज आएगा, डिजिटल कॉन्ट्रास्ट ब्लाउज रहेगा इसमें, एकदम एकदम फैंसी ब्लाउज आएगा, कपड़ा एकदम सॉफ्ट है.
ओ अच्छा. ह्याची प्राइस रेंज काय आहे?
हे तुम्हाला 700 ला भेटणार. और एकदम
700ला. याच्यात कलर्सही आपण पाहतोय, खूप छान आहे आणि मेन म्हणजे सॉफ्टमध्ये.
पॅटर्न आला तच मधला आहे, एकदम सॉफ्ट साडी आहे, नरम साडी आहे. त्याच्यामध्ये कलर पण चांगले चांगले नवीन कलर येणार. हे बघा, एकदम सॉफ्ट साडी आहे. त्याच्यामध्ये रेंज पण तुम्हाला याच्यामध्ये 800 1100 पासून स्टार्ट आहे माझ्याकडे, सर्व रेंज तुम्हाला बघायला भेटणार. हे बघा, कलर पण फॅन्सी कलर आहे.
अच्छा. ओके. साड्यांमध्ये 10 to 50% discount आहे आणि ह्याच्यात आपण देवाणघेवाणसाठी साड्या घेतो. जर तुम्हाला आता घेऊन ठेवायच्या असतील तर बरंच कलेक्शन यांच्याकडे आलंय सेलमध्ये.
आपल्याकडे 1100 रुपये इरकल मधली किंमत आहे, त्याच्यामध्ये पण डिस्काउंट चालू आहे.
अच्छा.
आता तुम्हाला डिस्काउंट भेटणार इरकलमध्ये. और कलर पण नवीन नवीन कलर आहे त्याच्यामध्ये, फॅन्सी कलर आहे.
अच्छा. हां.
हे बघा,
आणि तुम्हाला जर ह्यातल्या कुठल्या साड्या आवडल्या, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन जरी आलात तरी पण तुम्हाला इथे मिळून जाईल. किती सुंदर कलर आहे पहा इरकलमध्ये. मंगळागौर आहे, त्याच्यासाठी बऱ्याच जणी माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांना साड्या तर लागतीलच, त्यासाठी या स्पेशल साड्या ह्या शॉपमध्ये. आणि किती सुंदर साडी आहे ती पहा, मी ओपन करायलाही दाखवते, जस्ट तुम्हाला मी झलक दाखवते. ह्याची किंमत 1100 रुपये आहे आता ओरिजिनल, पण तुम्ही शॉपमध्ये आल्यावर तुम्हाला ह्यावरही डिस्काउंट आहे. इथे मी पुन्हा एकदा सांगते, 10 to 50% discount आहे. आणि ह्याच्यात आहे ना सेम पॅटर्नमध्ये जर आपल्याला घ्यायचे असेल तर तशाही आहे, डिझाईन आहे, कलरही आहे. दादा एक आम्हाला ओपन करून दाखवा.
ओपन करून
1100मध्ये डिजिटल प्रिंटमध्ये खूप सुंदर साडी आहे. किती सुंदर आहे पहा साडी.
सर्व लिलन मध्ये, याच्यामध्ये रेशमी काम आहे ना, लिलन साडी एकदम मस्त साडी आहे.
अच्छा. ओके, मस्त वाटते साडी.
हे बघा, पूर्ण धागामधलं रेशमी काम आहे ना त्याच्यामध्ये.
कलर खूप छान आहे. ह्याचं जे आपण इथे बुट्ट्या बघतोय ह्या थोड्या युनिक आहे.
और त्याच्यामध्ये कलर और डिझाईन वेगळी वेगळी भेटणार तुम्हाला भरपूर.
वाव.
त्याच्यामध्ये कलर डिझाईन सुंदर सुंदर साडी आहे भेटणार तुम्हाला. और त्याच्यामध्ये एक नवीन कॉटनमध्ये हा पण आलेला डिजिटल रेशमी डिजिटल, तसा नवीन आहे, एकदम फॅन्सी लुक आहे.
अच्छा. फॅन्सी लुकमध्ये.
हा हे बघा, त्याच्यामध्ये कलर हे बघा भरपूर कलर आहे, डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
वाव.
एक हे रॉ सिल्क मधला पॅटर्न आहे, याच्यामध्ये दोन बुट्टी येणार और एकदम फॅन्सी लुक मध्ये येणार, डिसेंट आहे.
ह्या कुठल्या आहेत आणि? रॉ सिल्क फॅन्सी लुकमध्ये.
हे बघा, और कलर पण बघा किती सुंदर सुंदर कलर आहे त्याच्यामध्ये.
किती सुंदर कलर आहे. ह्याची प्राइस रेंज सांग मला.
हे तुम्हाला 2000 1800 त्याच्यामध्ये पण डिस्काउंट चालू आहे आपल्याकडे. डिस्काउंट तुम्हाला भेटणार आहे.
हां. अच्छा, यावाल्या.
हा, हे बघा, हे raw silk soft silk sari आहे.
हां.
तुमच्या पॉकेटमध्ये पण बसणार आहे, एकदम नरम और सॉफ्ट साडी आहे. हात लावा तुम्ही कापडला, एकदम सॉफ्ट.
अच्छा, एकदम सॉफ्ट आहे. प्राइस रेंज काय याची?
प्राइस रेंज 1600, 1700, 1800 सर्व पासून आपल्याकडे ह्याच्यामध्ये व्हेरायटी भेटणार. और कलर हे बघून घ्या, भरपूर कलर आहे त्याच्यामध्ये.
हां. बरेच कलर आहेत ह्याच्यामध्ये.
हे बघा कलर किती दिलेले आहे याच्यामध्ये. हे बघा चांगले चांगले कलर आहे, मस्त मस्त कलर आहे त्याच्यामध्ये, फॅन्सी कलर आहे, नवीन आहे.
हो. फॅन्सी कलर.
हे बघा एकदम डिसेंट आहे, मीनाकारी रेशमी काम आहे त्याच्यामध्ये और एकदम डिसेंट लुक आहे.
डिसेंट. वाव, किती सुंदर आहे. गोल्डन ज्यांना साडी घ्यायची आहे त्यांच्यासाठी बेस्ट आहे.
हा डिजिटल वारली लुक, हे ऑफिशियल डॉक्टर टीचर लोक त्याच्यामध्ये वेअर करते, त्याच्यामधला प्रकार एकदम फॅन्सी और डिसेंट प्रकार आहे.
ओ. हां. Doctor. Fancy. Wow, super.
और त्याच्यामध्ये मेन खासियत काय आहे तुम्हाला माहित आहे, हे सर्व फॅन्सी कलर और फॅन्सी डिझाईन आहे त्याच्यामध्ये.
हां. डिझाईन्स आहेत.
हे तुम्हाला मार्केटमध्ये कमी बघायला भेटणार, पुढे हिंदमातामध्ये हे तुम्हाला डिझाईन नाही भेटणार, तसं कलर और डिसेंट आहे.
डिसेंट आहे. मी तुम्हाला थोडा वेगळा आज व्हिडिओ साड्यांचा दाखवते.
हा हे बघा,
तुम्हाला बरंच कलेक्शन आवडलं असेल नक्कीच व्हिडिओमध्ये. किती सुंदर साड्या आहे. ह्याची प्राइस रेंज पण सांग दादा.
हे तुम्हाला 1000 1100 ते रेंज मधले प्राइस आहे.
अच्छा, किती बेस्ट आहे आणि ह्याच्यात आम्हाला डिस्काउंट नक्की मिळेल.
येस, लाईट पेस्टल लुक मध्ये कतान सिल्क मध्ये आलेला आहे. त्याच्यामध्ये कलर बघून घ्या, फॅन्सी कलर, एकदम डिसेंट कलर आहे, नवीन कलर आहे.
हो. अच्छा.
हे सर्व फॅन्सी कतान सिल्क मधला लुक आहे. रेंज पण कमी आहे त्याच्यामध्ये, 1500 पासून स्टार्ट आहे आपल्याकडे कतान सिल्क मधला.
कतान सिल्क मध्ये.
येस, याच्यामध्ये पेस्टल कलर फर्स्ट टाइम आलेले आहे त्याच्यामध्ये.
किती छान कलर आहे, खूप सुंदर आहे. आपण इथे पाहू शकतो. मस्त वाटतोय हा कलर.
हे बघा किती त्याच्यामधलं आहे सर्व पेस्टल और ब्राईट दोन्ही कलर आहे त्याच्यामध्ये.
हा पण त्याच्यातच आहे, कतान त्याच्यामधले. ओके, दोन्ही कलर आहेत.
यस, आता त्याच्यासारखा एक हा दुसरा व्हेरायटी आहे. हे तुम्हाला साऊथ सिल्क ब्रॉकेट सॉफ्ट तसं आहे.
साऊथ सिल्क.
त्याच्यामध्ये कलर बघून घ्या किती फॅन्सी कलर आहे. और हे बघा फॅन्सी लुक आहे, कापड एकदम नरम और सॉफ्ट आहे, स्मूथ आहे.
ह्याची प्राइस रेंज
हे तुम्हाला 2000 पर्यंत आहे.
2000.
येस,
ओके. डिझायनर साड्या पण आहेत, त्याही आपण पाहूया.
डिझायनर काश्मीरी लुक रेशमी काम आहे त्याच्यामध्ये.
हां.
हे डिझायनर साडी येणार तुम्हाला काश्मीरी रेशमी.
हां.
और याच्यामध्ये ऑफ व्हाईट कलर सर्व बेस्ट कलर आहे. हे बघा ऑफ व्हाईट कलर बघा तुम्ही त्याच्यामध्ये.
अच्छा. वाव, ते सुंदर आहे. मी शोल्डरवरही तुम्हाला दाखवते. छान छोटं छोटं असं सोरस्की वर्क आहे, बाजूला डिझाईन आहे. बरंच कलेक्शन यांच्याकडे आहे काश्मीरी वर्कमध्ये. ह्याची प्राइस रेंज 2.
हे 2000.
दादा, ही साडी दाखव, खूप छान वाटते कलर हा.
हे डिझायनर फॅन्सी साडी आहे ताई.
हा.
आता ह्या बघा तुम्हाला हे 1000 मध्ये रेंज आहे, त्याच्यामध्ये डिस्काउंट आहे तुम्हाला 10% डिस्काउंट मला 800 ला येणार, तुम्हाला 900 ला येणार.
वाव, 800 रुपयाला डिझायनर साडी आहे, पार्टी वेअर आहे, रिसेप्शन साठी पण बेस्ट साडी आहे, खूप सुंदर आहे.
हा त्याच्यामधला. और त्याच्यामध्ये डिझाईन किती आहे मला 800 900 पर्यंत हे डिझाईन बघा तुम्ही. हे तुम्हाला हे डिझाईन हा मार्केटमध्ये कमी बघायला भेटणार, भेटणारच नाही तुम्हाला.
ओके. हा.
हे सर आपला सिर्फ वलकल एनएक्स मध्येच भेटणार.
वाव. आणि मेन काय माहिती, लाईट वेट आहे साड्या.
मी 4 व्हेरायटी दाखवतो. हे सर्व फॅन्सी काय सर्व मी दाखवू शकत नाही.
ओके.
आता 4 व्हेरायटी माझ्याकडे 4 पॅटर्न बघून घ्या. हे कमी रेंजमध्ये 1500 1600 मध्ये. हे बघा फॅन्सी एकदम डिसेंट और युनिक आहे.
हे सर्व डिझायनर लुक आहे, डिजिटल लुक.
अच्छा, ह्याची प्राइस रेंज काय स्टार्ट होते?
ते 2000 1500 सर्व रेंज आपल्याकडे.
अच्छा.
बनारसी जॉर्जेट लुक, हे बघा किती फॅन्सी काम आहे त्याच्यामध्ये.
सुंदरच आहे.
हे डिजिटल ऑर्गेन्जा ब्रासो और हा बांधणी जयपुरी बांधणी आपल्याकडे भेटणार.
बांधणीमध्ये.
जयपुरी जॉर्जेट मधली बांधणी बघा तुम्ही, एकदम फॅन्सी और डिझायनर लुक आहे जयपुरी बांधणी.
वाव, छान आहे.
लेटेस्ट कलर आलेला आहे माझ्याकडे.
हा.
हे सर्व डिजिटल काम त्याच्यामध्ये केलेलं आहे कामामध्ये. हा बघा हँड मधला काम आहे, डिजिटल लुक आहे, कट दिलेला आहे.
आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे इथे कट आहे. मस्त वाटते ही साडी. ही मला आवडेल तुम्हाला शोल्डरवर दाखवायला. बघा किती सुंदर साडी आहे. कलर कॉम्बिनेशन, ह्याचे जे काम केले वर्क एकदम बेस्ट आहे आणि एकदम व्हायब्रंट लुक देत आहे. ते आपण पाहतोय नऊवारी कलेक्शन ही बरंच आहे. जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, आपण जर इथे नऊवारी साडी घेतोय तर आपल्याला इथे शिवूनही मिळेल. दादा, काय रेंजपासून आहे नऊवारी?
नऊवारी आपला पर्सेस 400 पासून स्टार्ट आहे, 2000 3000 5000 10,000 वाला.
600 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
हा
ते आपण घेऊ त्या रेंजपर्यंत आपल्याला इथे मिळून जातील. आणि बरंच कलेक्शन आहे आपण इथे पाहतोय.
हे सर्व नऊवारी आहे. ते बघा आपल्याकडे नवीन पार्सल आलेला आहे.
हां.
हा बघा गडवाल मधला लुक आहे बघा, गडवाल मधला हा बघा हा पॅटर्न येणार तुम्हाला, फॅन्सी एकदम सॉफ्ट और नरम.
अच्छा. अच्छा. आणि याची प्राइस रेंज काय आहे?
हे तुम्हाला 2000 2500 त्याच्यामध्ये एक कलर बघू शकता तुम्ही, सर्व नवीन नवीन कलर आहे त्याच्यामध्ये. हे
अच्छा, म्हणजे बल्कमध्ये बरेच जण घेऊ शकतात. इथे आपण प्रेझेंट करतोय 3000 ते 25,000 30,000 पर्यंत इथे आपल्याला मिळून जाते. तर त्याही पाहूया. तर ह्या कुठल्या साड्या आहेत, त्याची किंमत काय?
काय ह्या पटोला लुक आहे, हे पटोला मधलं आहे, हे रेशमी काम येणार त्याच्यामध्ये. याची किंमत आहे 3500 आहे.
अच्छा, 3500.
हा कलर चांगले चांगले कलर आहे त्याच्यामध्ये, दुसरी डिझाईन पॅटर्न हे बघा, हे रॉ सिल्क साऊथ सिल्क मधलं, याच्यामध्ये पण कलर मस्त आहे, डिझाईन पण सुंदर आहे त्याच्यामध्ये.
आणि एवढे सर्व कलर्स आहेत. अच्छा. हां. सात. हां. राईट.
हे बघा
खूप सुंदर आहे डिझाईन आणि थोडी हेवी आहे पण छान वाटते ही साडी.
हा ते बघून घ्या ना, त्याच्यामध्ये प्रकार किती आहे माझ्याकडे.
हां.
हे वेगळे वेगळे लेटेस्ट लुक मधले प्रकार आहे.
लेटेस्ट लुकमध्ये
और त्याच्या आतमध्ये तुम्ही डिझाईन बघते ना, ही रेशमी हँडलूम काम आहे.
हँडलूम काम आहे.
हा
अच्छा, ही आपण एक उघडून बघूया.
येस येस येस, हा तुम्हाला ओपन करून दाखवतो. हे रेशमी हँडलूम काम आहे, त्याच्यामध्ये जरी पण आलेली आहे, एकदम कापड सॉफ्ट आहे.
हां. अच्छा, जरी पण आहे. आणि याची प्राइस रेंज काय बोललात?
हे तुम्हाला 3500 पासून आहे.
अच्छा, 3500 मध्ये.
हे बघा हा आपल्याकडे डिस्काउंट पण आहे, ते पण तुम्हाला भेटणार.
ओके.
ती लुक आहे हा बघा, त्याच्यामध्ये कलर बघून या किती फॅन्सी कतान सिल्क मधलं आहे. हे 3000 पर्यंत आहे आपल्याकडे.
वाव, एंगेजमेंटसाठी जर साडी पाहताय तर ही नक्की तुम्हाला आवडेल इथे आल्यावरती. 3000 मध्ये ही आणि खूप सॉफ्ट आहे. कलर्सही बरेच आहेत. हा कुठला पॅटर्न आहे?
ह्या रॉ सिल्क मधला आहे, हे फॅन्सी आहे, याच्यामध्ये स्टोन येणार तुम्हाला.
अच्छा, सोरस्की आहे, छोटे छोटे डायमंड आहे तिथे.
हा सॉरी, और कलर नवीन आहे, हे बघा, सर्व कलर नवीन आहे त्याच्यामध्ये. और बघा, हे साऊथ ब्रॉकेट सिल्क मधलं आहे.
अच्छा, जरीमध्ये खाली आपण पाहतोय बॉर्डरला छान असे सोरस्की लावलेत आणि छोटे छोटे, त्याच्यामुळे अजून ते अट्रॅक्टिव्ह दिसतात आहे.
हे जरीमध्ये येणार तुम्हाला. Yes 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 yes. मेन काय याच्यामध्ये कलर पेस्टल और ब्राईट दोन्ही भेटणार तुम्हाला.
दोन्ही मिळणार.
हो, डिस्काउंट पण भेटणार तुम्हाला. ठीक आहे, हे कलर बघून घ्या त्याच्यामध्ये फॅन्सी.
याच्यातही आपल्याला डिस्काउंट आहे 50% ना, 10 to 50% डिस्काउंट मिळेल.
हां, येस येस येस, डिस्काउंट तुम्हाला भेटणार. और आता हे तुम्ही बघते ना, हा साऊथ सिल्क मधला पॅटर्न आहे.
हा एक आपण ओपन करून पाहूया.
ऑर्गेन्जा टिसू, नवीन लेटेस्ट लुक आहे.
लेटेस्ट आहे.
येस येस येस, हे लेटेस्ट आहे, एकदम फॅन्सी और डिसेंट कलर आहे.
वाव,
तुम्हाला कलर पण बघायला कमी भेटणार.
खूप छान वाटेल हा. हा कलर खूपच वेगळा तुम्हाला इथे पाहायला मिळाला असेल. शाईन पहा या साडीचे. त्याशिवाय इथे जी बुट्टीचं काम नाहीये, थोडं वेगळं वर्क आहे. आणि इथे तुम्ही बॉर्डरही पहा किती सुंदर दिली आहे आणि हेवी अजिबात नाहीये, मी सांगते, खूप लाईट वेट आहे ही साडी. या कुठल्या आहेत दादा?
हा कांजीवरम प्युअर लुक आहे, प्युअर कांजीवरम मधला पॅटर्न आहे.
अच्छा, प्युअर कांजीवरम.
हे बघा, एक पॅटर्न तुम्हाला थोडासा ओपन करून दाखवतो. मस्त पॅटर्न आहे.
याची काय प्राइस रेंज आहे कांजीवरम मध्ये?
हे तुम्हाला 6000 पासून स्टार्ट आहे कांजीवरम आपल्याकडे.
अच्छा,
और प्युअर आहे silk.
Pure silk आहे.
Yes yes, pure silk आहे. हे बघा, कलर ब्राईट और लाईट दोन्ही भेटणार और फॅन्सी कलर आहे.
फॅन्सी कलर आहेत ते.
येस येस, ते हा पटोला लुक आहे.
हां,
हा पण मस्त पटोला प्युअर मधला आहे, सेमी नाही आहे ताई, प्युअर पटोला आहे.
प्युअर. ह्याची प्राइस रेंज काय असेल?
हे तुम्हाला 11,000 पासून स्टार्ट आपल्याकडे पटोला.
कारण ओरिजिनल पटोला 3-4 प्रकारच्या येतात.
और त्याच्यामध्ये डिस्काउंट आहे तुम्हाला, 20% डिस्काउंट आहे पटोलामध्ये.
हां, आणि ह्याच्यातही डिस्काउंट आहे. किती सुंदर आहे पहा, सिंपल मध्ये हा पटोला मला एवढा आवडलाय, खूप सुंदर आहे.
सोबर और डिसेंट.
बॅक एंड आणि फ्रंटनेही आपण पाहू शकतो, खूप सुंदर आहे. मेन काय माहिती, ही साडी आहे ना एकदम लाईट वेट असते, त्याच्यामुळे सगळ्यांनाच ही साडी अट्रॅक्ट करते.
आता एक हा पॅटर्न बघा, जॉर्जेट मधला आहे. हे जयपुरी जॉर्जेट लुक आहे. याच्या जरी हात लावा तुम्ही, एकदम सॉफ्ट जरी आहे.
सॉफ्ट आहे, सॉफ्टनेस आहे.
येस येस येस, और त्याच्यामध्ये एक कलर बघून घ्या, किती फॅन्सी कलर आहे, ब्राईट कलर आहे मगर फॅन्सी कलर त्याच्यामध्ये.
हां, फॅन्सी आहेत सर्व.
येस, नवीन कलर, डिसेंट कलर आहे.
आणि हे लुक पण वेगळं वाटतंय काहीतरी जयपुरीमध्ये.
हे बघा, जयपुरी साडी आहे. जयपुरी तुम्ही कमी बघायला भेटणार आहे तसं आहे. और हा साऊथ ब्रॉकेट मीनाकारी रेशमी काम आहे त्याच्यामध्ये. हे साऊथ लुक आहे. हे बघा, फॅन्सी काम आहे त्याच्यामध्ये, डिसेंट.
अच्छा, डिझाईन.
हा, हे कलर बघून घ्या तुम्ही, त्याच्यामध्ये फॅन्सी कलर आहे.
वाव,
हे बघा,
खूपच छान आहेत हे पण.
हा हे तुम्हाला
हे थोडं ब्रायडलला पण छान दिसेल साड्या, अशा साड्या.
यस ब्रायडल साड्या तुम्हाला बघायच्या लग्नासाठी तो या बनारसी सिल्क और लग्नासाठी सर्व आपल्याकडे भेटणार.
अच्छा, बरंच कलेक्शन आहे कतान सिल्क मध्ये आपण पाहतोय.
हे बघा, कतान सिल्क,
ह्याची काय प्राइस रेंज आहे?
हे तुम्हाला 3500
3500ला आपल्याला मिळून जाईल. वाव.
त्याच्यामध्ये हेवी क्वालिटी पाहिजे ते पण आहे आपल्याकडे भरपूर.
अच्छा, आपल्याला ह्यातल्या पण दादा अशा ह्या रेड मध्ये दाखवा.
हा
आजकाल ब्रायडलला रेड साड्या खूप आवडतात.
हे बघा, हे तुम्हाला सालू पाहिजे ना, बनारसी सालू, ते पण आपल्याकडे भेटणार.
हा, किती किंमत आहे याची?
ह्या 4000 आहे ओनली.
4000.
बनारसी सालू 4000 पासून स्टार्ट आहे. 3000 वाली पाहिजे ते पण आपल्याकडे आहे.
आपल्याला एक 3000 वाली दाखव.
हा 3000 वाली बघून घ्या, ह्या 3000 मध्ये भेटणार. हे बघा, बनारसी सालू लग्नासाठी पाहिजे 3000 पर्यंत.
हा, 3000. खूप सुंदर आहे. पहिले शालू खूप महाग मिळायचे, पण आता खरंच शालूंमध्ये पण बरंच डिझाईन, पॅटर्न, क्वालिटी आलेली आहे. जसं आपल्याला पाहिजे तसं आपण इथे घेऊ शकतो. आणि कलर्स तर बरेच आहे. दादा, हा एक कलर दाखव, सेकंड, फर्स्ट, खूप सुंदर वाटत आहे.
हे बघा, फॅन्सी कलर पाहिजे सालू मध्ये, फॅन्सी कलर पण भेटणार.
हो.
पेस्टल, लाईट, ब्राईट सर्व भेटणार. हे पेस्टल कलर मध्ये हा बघा, First time असा पेस्टल कलर आलेला आहे, तुम्हाला पेस्टल कलर पण भेटणार.
Pastel colour, wow. आणि ह्याची प्राइस रेंज सांग मला.
या 5000 पर्यंत आहे आपल्याकडे.
5000 रुपये.
येस येस,
ह्याचा मला आहे ना पदर दाखव.
पदर कॉन्ट्रास्ट येणार तुम्हाला, एकदम फॅन्सी ब्लाऊज येणार.
हा, म्हणजे कसा त्याला छान दिसेल तो आपण पाहूया.
ह्या बघा,
वाव, खूप सुंदर. पदरही मी दाखवते ह्याचा शालूमध्ये पेस्टल कलर मध्ये किती सुंदर आहे पहा. त्याची बॉर्डरही नाजूक आहे आणि ही साडी म्हणजे साडी बोलण्यापेक्षा सिल्क आहे.
हा प्युअर सिल्क आहे, आर्ट सिल्क नाही आहे.
हा, अजिबात म्हणजे हेवी नाही, हलकी आहे ही साडी. साडी नाही, शालू आहे हा. <laughs> की हे एक सुंदर आहे कलेक्शन प्लेन मध्ये.
हा प्लेन पाहिजे प्लेन पण आहे, कतान सिल्क मध्ये प्लेन साडी. या बघा, डिसेंट आहे.
वाव, काय छान आहे. जरी आपण आहे ना ब्रायडलला अशा साड्या घेतोय किंवा तुम्हाला पसंत पडते, तर ह्याची तुम्ही नऊवारी करू शकता. खूप सुंदर साडी आहे ही. असा कलर नाही मिळणार आपल्याला ह्या पॅटर्न मध्ये. आपली महाराष्ट्रीयन साडी म्हणजे नारायणपेठ साडी ही इथे आहे. ह्याच्यामध्येही बरेच कलर्स आहे, आपण इथे पाहतोय व्हिडिओद्वारे. याची प्राइस रेंज काय आहे?
हा तुम्हाला 4000 पासून आहे आपल्याकडे. प्युअर आहे, आर्ट नाही आहे, नारायणपेठ प्युअर सिल्क मधला आहे.
4000 पासून प्युअर सिल्क मध्ये.
येस येस, तो कांचीपुरम. आता कांजीवरम वेगळा जरा, हा कांचीपुरम वेगळा आपल्याकडे.
कांचीपुरम. हा,
हा प्युअर सिल्क मधला आहे, साऊथ लुक मधला आहे.
साऊथ लुक मध्ये.
येस येस, ह्या कांचीपुरम आहे. अरे मस्त लुक आहे, मीनाकारी हे सर्व काम येणार त्याच्यामध्ये.
अच्छा, मस्त.
डिसेंट एक प्रकार बघा तुम्ही. और एक हा बघा, प्राइस हे तुम्हाला हा 24, त्याच्यामध्ये 50% डिस्काउंट आहे.
प्राइस रेंज सांगा दादा. 24,000 आहे, प्युअर आहे त्याच्यामुळे, आणि त्याच्यात आम्हाला 50% डिस्काउंट.
येस येस येस, प्युअर. हा तुम्हाला ह्या 12,000 ला येणार.
12,000ला. अच्छा.
हा आता हे बघा, कांजीवरम पण आहे आपल्याकडे, व्हाईट मध्ये कॉन्ट्रास्ट आहे, मस्त लुक आहे.
हा,
ब्लॅक कॉम्बिनेशन एकदम दिसायला हेवी वाटणार तुम्हाला.
ओके, मस्त, छान आहे ही साडी.
हे बघा किती सुंदर साडी आहे. लावून बघा तुम्ही.
हो, मी शोल्डरला लावून दाखवते.
इथे आपण पाहू शकतो जे बॉर्डर रेड आणि ब्लॅकचं कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे अजून ते उठाव दिसते. आणि त्याच्या गोल्डच्या ना असे फुलांच्या छान बुट्ट्या आहेत. ह्याची प्राइस रेंज आणि ह्याच्यात किती आहे?
ते तुम्हाला 11,000 पर्यंत आहे. त्याच्यामध्ये पण डिस्काउंट आहे आपल्याकडे, 20% डिस्काउंट आहे याच्यामध्ये. Yes yes yes.
20%. Okay. मला ह्या शॉपमध्ये दाखवलेल्या साड्या आवडल्या असेल. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, ह्यांच्याकडे आहे ना दोन सेक्शन आहे. एक आहे तो 250 पासून स्टार्ट होतो, तो 3000 पर्यंत आहे. दुसरा जो सेक्शन आहे 3000 पासून स्टार्ट होतो, तो 2500 30,000 पर्यंत आहे. असे दोन सेक्शन आहे. तुम्हाला जिथे खरेदी करायची तुम्ही तिथे करू शकता, कारण ह्यांच्याकडे आता सेल सुरू आहे. तुम्हाला याचा नक्की लाभ घ्यायचा आहे, तुम्ही नक्की इथे येऊ शकता. आणि हे शॉप कुठे व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं आहे. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि इकडच्या साड्याही आवडल्या असतील तर भेट द्या. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.